आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी तालुका पंचायत समितीने एका दिवसात मिशन बंधारे उपक्रमाअंतर्गत 95 ग्रामपंचायतीमध्ये 500हून अधिक बंधारे बांधण्याची मोहीम हाती घेतली आहे. कोतवडे गावच्या घरपुरेवाडीत बचत गट महिलांच्या लक्षणीय आणि ग्रामस्थांच्या श्रमदानातून वेतोशी नदीवर वनराई बंधारा बांधण्यात आला. या बंधाऱ्यामुळे जलसाठ्याचा दृश्य परिणाम तात्काळ दिसून आला. या गावासाठी आता हा पाणीसाठा उपलब्ध होणार आहे. रत्नागिरी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गटविकास अधिकारी चेतन शेळके यांच्या नेतृत्वाखाली एकाच दिवशी 95 ग्रामपंचायतींमध्ये 500हून अधिक बंधारे बांधण्याची मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत कोतवडे गावच्या घारपुरे वाडीत वेतोशी नदीवर सकाळी 9 वाजल्यापासून श्रमदानाला सुरुवात झाली. यात सरपंच संतोष बारगुडे, ग्रामपंचायत अधिकारी देविदास इंगळे, ग्रामपंचायत सदस्य ज्योती मयेकर, दिया कांबळे, अनुजा धावळे, कृषी अधिकारी VS Kodalkar, Sunil Gharpure, बचत गटाच्या CRP Samruddhi Sonar, Surabhi Shitap यांच्यासह बचत गटाच्या महिला, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ सहभागी झाले होते. वेतोशी नदीतील पाणी वाहून पुढे जात होते, त्यामुळे त्याचा गावाला फारसा फायदा होत नव्हता. या मोहिमेअंतर्गत नदीवर वनराई बंधारा बांधल्याने त्याचा दृश्य परिणाम तात्काळ दिसून आला. बंधाऱ्याच्या अलीकडे जलसाठ्यात लगेचच झालेली वाढ दिसून आली. हा जलसाठा गावच्या फायद्यासाठी, विशेषतः शेतीसाठी, प्राणी मात्रांसाठी आणि अन्य कामांसाठी आता उपयोगात येणार आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.